नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळकी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अशा जगाची कल्पना करा की जिथे तुम्ही खूप तुमचे सगळे प्रॉब्लेम सोडव सोडवताय, प्रॉब्लेम सुटता आहेत, पण तुमचा मेंदू आहे ना तो प्रॉब्लेम म्हणजे काय किंवा समस्या काय आहे ह्याची व्याख्याच बदल बदल बदलता आहे. तर तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे, आता आपण प्रॉब्लेम तर कमी करतोय सोडून आणि हे नवीन काय सांगताय तुम्ही. तर हा असा ॲक्च्युली एक फिनॉमिना असो, सायकोलॉजिकल फिनॉमिना आहे, ह्याला ब्लू डॉट इफेक्ट म्हणतात. तर हा खूप इंटरेस्टिंग फिनॉमिना आहे आणि म्हणून मला आज मला खूप म्हणजे वेगळा वाटला ह्याच्याबद्दल ह्याची माहिती घेऊन, म्हणून आज तुमच्याबरोबर शेअर करायचं ठरवलं आहे, कारण ह्यांनी ना एक न्यू you होण्यासाठी खूप मदत होईल. तर बघा हा काय फिनॉमिना आहे. तर हार्वर्डचे प्रोफेसर होते, हार्वर्डचे सायकोलॉजिस्ट डॅनियल गिल्बर्ट आणि त्यांचा स्टुडंट डेव्हिड लवेरी ह्यांनी काय केलं की ह्याच्यावर रिसर्च केला आणि असं लक्षात आलं की प्रॉब्लेम जेव्हा कमी व्हायला लागले लोकांच्या आयुष्यातले, प्रॉब्लेम कॉमन जे अगदी नेहमी फेस करणार ते हळूहळू कमी झाले, तर व्यक्तींनी ना व्यक्ती त्या प्रॉब्लेमची भाषा किंवा परिभाषा किंवा त्याचं स्कोप जो असतो तो वाढवतात. म्हणजे प्रॉब्लेम असं समजा की आपले प्रॉब्लेमची संख्या आपल्या आयुष्यातली तीच ठेवायचा आपला प्रयत्न असतो, कितीही सुटले तरी आपण नवीन नवीन शोधून काढतो की म्हणजे प्रॉब्लेम तेवढेच पाहिजेत असं. तर आता हे असं ऐकायला तर आपल्याला विचित्र वाटतं की असं का करू आपण असं. तर आता हे कसं शोध लावला, तर त्यांनी काय केलं, रिसर्च करताना ट्रायल केल्या, लोकांना हे दाखवलं, ह्याला ब्लू डॉट इफेक्ट म्हणतात. तर ते ब्लू डॉट काय आहेत, तर ब्लू असे ठिपके दाखवले, ब्लू आणि जांभळे, निळे आणि जांभळे असे ठिपके दाखवले आणि त्यांच्या मधले रंग म्हणजे काही पूर्ण निळे होते, काही पूर्ण जांभळे होते आणि त्यांचा दोन्हीचा मिक्स करून जो रंग तयार होईल तशा शेड ऑफ ब्लू आणि जांभळा असं असं दाखवलं. आता मी स्क्रीनवर तुम्हाला दिसतं आहे तसं. तर आणि मग लोकांना काय सांगितलं की तुम्हाला यातले निळे जे ठिपके आहेत ब्लू डॉट शोधायचे आहेत असं. खूप हजारोंनी ते दाखवले लोकांना. तर सुरुवातीला सगळ्या लोकांनी व्यवस्थित ब्लू डॉट कुठले आहेत ते ओळखले, ठीक आहे. मग आता नेक्स्ट स्टेज टूच्या ट्रायलमध्ये त्यांनी काय केलं की ते ब्लू जे डॉट होते ते कमी केले. आणि असं नाही की लोकांना माहीत नव्हतं, त्यांनी लोकांना सांगितलं की आम्ही ब्लू डॉट म्हणजे ब्लू आणि पर्पलचा जो रेशिओ होता तो बदलला, म्हणजे किती ब्लू आणि किती पर्पल आहे ते आम्ही ब्लू कमी केलेले आहे ते सांगितलं. तुम्ही नीट ब्लू हे शोधले तर आम्ही तुम्हाला पैसे देऊ वगैरे असं पण आमिष दाखवलं वगैरे. आणि त्यांनी ती दाखवायला सुरुवात केली. तर आता बघा की ब्लू कमी झालेले होते, तरी त्या लोकांना जे ज्यांनी पूर्वी काही डॉटना जांभळे किंवा ब्लू म्हणलं नव्हतं ते देखील त्यांना ब्लू म्हणायला लागले, कारण आता ब्लू कमी झालेले होते. सो त्यांनी आपोआपच तो त्यांच्या मनातला जो ब्लू आणि किती होते तो रेशो सेम ठेवायचा प्रयत्न केला आणि जे नव्हते ब्लू ते पण ब्लू म्हणायला लागले. म्हणजे त्यांनी ब्लू को काय आहे ह्याची व्याख्या बदलली, बरोबर आहे, त्यांच्या ब्रेननी. सो आता हे झालं डॉटच्या संबंधी. तर असंच त्यांनी काय केलं की लोकांना चेहरे दाखवले. म्हणजे तुम्ही म्हणाल की डॉटचा आपल्या आयुष्याचं काय येतो, तर त्यांनी त्यांना चेहरे दाखवले. तर चेहऱ्यामध्ये फ्रेंडली चेहरे आणि थ्रेटनिंग म्हणजे असे आक्रमक चेहरे, असं असे सगळे प्रकारचे चेहरे दाखवले. पण आधी ते लोकांना व्यवस्थित दोन्ही कुठले फ्रेंडली वाटतायत आणि हे कळत होतं, म्हणजे अग्रेसिव्ह कुठले दिसतायत असं चेहरे ते बरोबर लोकांनी ओळखले. पण त्यातले एक कमी झाले तर ते जे तेव्हा ज्यांना ते फ्रेंडली चेहरे आधी फ्रेंडली वाटले होते ते देखील त्यांना नंतर अग्रेसिव्ह वाटायला लागले. म्हणजे पहिल्या ट्रायल नंतर दुसऱ्यांदा जेव्हा ते कमी झाले तेव्हा. सो म्हणजे जे फ्रेंडली फेसेसना पण ते हळूहळू अग्रेसिव्ह समजायला लागले. म्हणजे काय की ब्रेनमध्ये जे प्रपोर्शन होतं त्यांनी ते सेम ठेवलं. हे माहिती असून सुद्धा, हे महत्वाची गोष्ट आहे, माहिती असून सुद्धा की कमी झालेले आहेत, निळे गोळे कमी झालेले आहेत तरी सुद्धा. सो असं मग ते त्यांनी अजून काही प्रपोजल्सवर पण केलं की एखादा प्रपोजल पास करायला एथिकल आहे का किंवा नाही, एथिक एथिकल नाही आहे. तर हे जेव्हा पहिल्यांदा दाखवलं तेव्हा त्याचं काय प्रपोर्शन होतं आणि कमी केल्यानंतर पण लोकांनी ते आपल्या मनात ते मेंदूत ते बॅलन्स केलं असं. सो हा म्हणून हा झाला की ब्लू dot effect, की मेंदू हा आपला प्रॉब्लेम सॉल्व्हिंग हे आहे, मेकॅनिझम आहे त्याच्यामध्ये, त्याला आवडतं प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. सो जेव्हा प्रॉब्लेम नसतात तेव्हा मेंदू प्रॉब्लेम तयार करायला लागतं, म्हणजे आपल्याला ह्या प्रॉब्लेम आहे असं वाटायला लागतं. सो हे यातलं या सगळ्या ह्याच्यातलं मुख्य या ब्लू डॉट इफेक्टचा ब्लू डॉट इफेक्टचा जो आपल्या आयुष्यावर परिणाम आहे असं म्हणूया. सो Problem solving, आता काहीतरी सारखा प्रॉब्लेम मिळायला पाहिजे. सो आधी ज्या आपल्याला गोष्टींमध्ये कधी कधी असं होतं बघा की आधी त्या गोष्टींमध्ये काहीच प्रॉब्लेम वाटत नसतो, पण सडनली असं सगळं चुकीचं दिसायला लागतं तिथे. तर तिथे हे लक्षात घ्यायला पाहिजे की हा ब्लू dot effect तर नाही ना काम करत आहे. सो आता हे बघा की जगात सुद्धा खूप प्रगती होतीये, म्हणजे पूर्वीच्या पिढ्यांपेक्षा आपलं आयुष्य खरं तर स्टॅटिस्टिकली बघितलं तर आयुष्याची मर्यादा, वयोमर्यादा वाढलेली आहे, सुखसोयी वाढलेल्या आहेत, सगळं काही वाढलेलं आहे आणि स्टॅटिस्टिकली दिसताना नंबर वाईज सगळं दिसते की चांगलं चाललेलं आहे, पण तरी सुद्धा आपल्या मनामध्ये हल्ली सारखं हे असतं की वाईट चाललेलं आहे, सारखं काहीतरी क्रायसिस आहे, सारखं कुठेतरी काहीतरी चुकीचं घडतं आहे, पूर्वी ह्या गोष्टी होत नव्हत्या आत्ता ह्या वाढलेल्या आहेत, असं सारखं वाटायला लागलेलं आहे. कारण इथे पण असा हा ब्लू dot effect काम येतो. पण डेटा बघितलं तर वाटतं की चांगलं चाललेलं आहे, पण ऍक्च्युली मनामध्ये असं वाटतं की वाईट चाललेलं आहे, काहीतरी सारखं घडतं आहे, चुकीचं घडतं आहे. कारण काय झालेलं की न्यूज बघा, न्यूजमध्ये सारख्या त्याच गोष्टी, सो ब्लू डॉट ते सारखे तेच बघून बघून आपल्याला जिथे आजूबाजूला सुद्धा फक्त ब्लू डॉट सारखेच दिसायला, जे नाहीये ते देखील आपल्याला प्रॉब्लेमॅटिक गोष्टी आहेत असं वाटायला लागलेलं आहे किंवा त्याच लक्षात यायला लागलेल्या आहेत. तर आता हे झालं की ओव्हरऑल इफेक्ट आपल्या आयुष्यात कसं होतं बघा.
ह्याचा काय होतं तर बऱ्याच वेळेला काय होतं की आपण आता तुम्ही AnewU You व्हायचा प्रयत्न करता आहे, नवीन नवीन गोष्टी तुम्ही शिकताय, आपण या प्रवासात आहोत की एका आपल्यामध्ये कसे सुधारणा करून आणता येतील. तर कधी कधी असं होतं की काही गोष्टी आपल्याला आता आपण सुधारायला लागलेलो आहे, तरी देखील मग असं वाटायला लागतं की नाही, मग आता माझ्यात हे पण कमी आहे, हे पण सुधारायला पाहिजे. म्हणजे पूर्वी त्या गोष्टींकडे आपलं लक्ष नव्हतं किंवा आपल्याला त्याच्याबद्दल काहीच वाटत नव्हतं, पण आता इतकं ते बाकीच्या गोष्टी बघून, इतरांच्या गोष्टी बघून किंवा हळूहळू आपले प्रॉब्लेम आपण कमी करायला लागल्यानंतर हे वाटू शकतं की ही ही गोष्ट प्रॉब्लेम आहे, ही ही प्रॉब्लेम आहे. किंवा एखादी एरिया आयुष्यातली अशी असते की पूर्वी त्या एरियामध्ये आपला काहीच प्रॉब्लेम नसतो, किंवा आता अगदी घरातल्या आहेत असं नातेसंबंधात सुद्धा होतं बघा की पूर्वी त्या व्यक्तींशी आपला काहीच प्रॉब्लेम नसतो, पण आता ऍक्च्युली आपण जशी जशी प्रगती करतो तर तसं तसं त्यांच्या सगळ्याच गोष्टी चुकीच्या वाटायला लागतात, लागू शकतात. तर इथे हा ब्लू डॉट इफेक्ट कामाला आहे. म्हणजे ते लोकांमध्ये काही फरक झालेला असं नसतं, आपल्याला आधी त्याच्याबद्दल नाही वाटायचं काही, पण आता सडनली असं सारखं वाटायला लागतं की ह्यांचं हेही चुकीचं आहे, हे, आणि बघायला लागलं ना इतक्याच गो इतक्या गोष्टी चुकीच्या दिसायला लागतात त्यांच्यामधल्या. तर असं बघा, मग तुम्ही अगदी तुमचे हे एम्प्लॉई बाबतीत असेल, आपल्या एखाद्या घरातल्या जवळच्या नात्यामध्ये असेल, असं होऊ शकतं. तर हे इथे आहे हा फरक की आपले आपला हा दृष्टिकोन जेव्हा बदलतो किंवा आपले काही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत तर नवीन नवीन प्रॉब्लेम आपण अशी तयार करायला लागतो की हे असं का वागतायत, हे चुकीचं आहे, ह्यांना हे कसं कळत नाही आहे, हे असं का घडतंय माझ्या बाबतीत, अशा दृष्टीनं. सो ही इथे इथे हे म्हणून हे जेव्हा आपल्याला कळतं की हे असा इफेक्ट असतो तर त्याचा त्याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. म्हणजे स्वतःतल्या गोष्टी सुद्धा आणि इतरांच्या च्या बाबतीतल्या या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आता प्रॉब्लेमॅटिक सडनली जर का तुम्हाला वाटायला लागल्या तर अशा वेळेला एखादं जर्नल वगैरे ठेवलं तरी उपयोगाला येतं की पूर्वी आपल्याला वाटत होतं का असं, किंवा त्याच्यावर शांतपणे थोडा विचार करणे की खरंच हे इतका मोठा प्रॉब्लेम आहे का किंवा आधी वाटत होता का, हे असं स्वतःशीच जेव्हा आपण खरेपणाने या गोष्टीचा विचार करतो तर तेव्हा त्याच्यातनं आपण थोडं लवकर हे हो होऊ शकतो. आणि एक आहे की आपण आता हल्ली ना सारखं न्यूज वगैरे बघा की सगळं नकारात्मकच असतं. सो यामुळे ही पण आपण काळजी घ्यायला पाहिजे की आपण सगळंच नकारात्मकता तर नाही घेत आहे ना, की ज्यामुळे आता म्हणलं ते फ्रेंडली फेसेस आणि जे आपण म्हणलं आक्रमक चेहरे, तर सारखे आपल्याला एकाच टाईपच्या बातम्या येऊन येऊन आपण ते का कॉन्स्टंट आपण त्या भीतीच्या आणि अँझायटीच्या ह्याच्यात आहे की सगळे लोक वाईट आहेत. जसं फ्रेंडली फेसेस आणि ह्याच्यामध्ये बघितलं की ॲग्रेसिव्ह जे आधी आपल्याला वाटलं की छान आहेत हे फेसेस अगदी म्हणजे आता ते सुद्धा नंतर आक्रमक वाटायला लागले. तसं आपण आपल्या ह्याच्यामध्ये तर नाही होते ना, ज्या लोकांमध्ये आपण भेटतो ज्यांच्याशी आपण, तर नवीन लोक आपल्याला सारखं असं वाटत नाही ना की आपल्याला फसवणारच आहेत किंवा असं आपल्या मनाचा एक पूर्वग्रह होत नाही ना लोकांबद्दल काही कळायच्या आधीच त्यांच्याकडे बघून, कारण आपण ते सारखं त्याच्याच त्याच गोष्टींचा विचार करतोय, त्याच लोकांना शोधतो आहे. सो असं नाही ना की आपण ती चुकीची न्यूज शोधतो आहे, चुकीच्या लोकांवर हे करतो आहे की चांगले असले तरी त्यांच्या समज गैरसमज आपण करून घेतो आहे. सो इथे आपल्याला कुठल्या ह्याच्यातनं आपण न्यूज बघतो आहे, सारखी ती निगेटिव्हच आहे का, खरंच हे इतकं निगेटिव्ह आहे का, की किंवा आपण आता वर्तमानपत्रात आपण फक्त नकारात्मकच बातम्या तुम्ही वाचताय का, किंवा चॅनल सुद्धा बघा, वेगवेगळ्या चॅनलवर वेगवेगळ्या त्याच ह्याच्या बातम्या असतात. म्हणजे एखादी चॅनल असलं तर पूर्णपणे चुकीच्याच बातम्या सांग दाखवतात आणि खूप रंगून रंगून आणि ते तेच ते शॉर्ट लावून दाखवतात. सो असं तुमचं परसेप्शन आणि हे बदलू शकतं, म्हणून ही काळजी घेणं. सो वेगवेगळ्या ठिकाणाहून माहिती घेणं हे पण तेवढंच गरजेचं आहे. म्हणजे अगदी विरुद्ध मताचा एखादा चॅनल एक कधीतरी बघा, म्हणजे आपल्याला कळतं की आपण एकच टाईपचा विचार तर नाही ना करत आहे असं. आणि हे याच्यामध्ये कसं आहे की आपलं आणि जगाचं नातं इथे ठरतं की आपण सारखं जगाला फ्रेंडली युनिव्हर्स असं बघतोय का, सारखं ते आपल्याला काहीतरी त्रास द्यायलाच लोक बसलेले आहेत असं आपलं काहीतरी आपला विचार तर नाही होत आहे ना, हे एक हे करू शकतो. आता यातनं आपण एकदा समजल्यावर काय करू शकतो उपाय, तर एक आहे की आपण ना इतरांना मदत करायचा प्रयत्न करू शकतो. इतरांचे काही समस्या आपण सोडवू शकतो का हे बघायला पाहिजे. म्हणजे आपलेच प्रॉब्लेम आपण नसलेले प्रॉब्लेम क्रिएट करणे की सगळ्याच गोष्टी चुकीच्या वाटून घेणे आणि त्यांच्यामध्येच अडकून राहण्यापेक्षा ज्यांना खरंच काहीतरी समस्या आहे ज्या आपल्याला दिसत आहेत आणि त्यासाठी आपण काहीतरी मदत करू शकत असू, तर तो मग आपला फोकस आपला आपल्या स्वतःच्या नसलेल्या प्रॉब्लेमकडे न जाता किंवा नवीन निर्माण न करता तिथे आपण काहीतरी मदत करू शकतो. आणि अजून एक गोष्ट आहे की जी आपण खूप चॅनलमध्ये चॅनलवरच्या खूप व्हिडिओजमध्ये केलेली आहे की ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करणे. तर ते एखादी गोष्ट आपण यासाठी कृतज्ञ आहोत, यासाठी आपण ग्रेटफुल आहोत, या जशा गोष्टी बघायला लागतो तसंच हा ब्लू डॉट इफेक्ट परत काम करतो की मग आपल्याला अजून म्हणजे निगेटिव्हच आहे असं नाही ना, ब्लू आणि पर्पलमध्ये चुकीचं किंवा बरोबर असं काहीच नव्हतं. तर तसंच नेगे जेव्हा आपण ग्रॅटिट्यूडच्या गोष्टी शोधायला लागतो, बघायला लागतो, लक्ष द्यायला लागतो, तसं तसं ब्रेन अजून अजून आपल्याला त्या गोष्टी दाखवायला लागतं आणि मग आपण ह्याचा चांगल्या त्या दृष्टीनं उपयोग करून घेऊ शकतो की जास्तीत जास्त गोष्टी आपल्याला दिसतील ज्यासाठी आपण ग्रेटफुल असायला पाहिजे, कृतज्ञ असायला पाहिजे. सो हा एक ग्रॅटिट्यूडची प्रॅक्टिस केलं ना की हा थो थोडासा जो ब्लू डॉटचा इफेक्ट आहे, नकारात्मक जो परिणाम आहे तो कमी होतो. सो आता म्हणून हा शेअर कर, मला खूप इंटरेस्टिंग वाटला, कारण असं आहे ना बऱ्याच वेळेला आपण वाटतं की आपल्याला दिसतंय ते तसंच आहे, मला दिसतोय डोळ्याला आणि मी कसं समजू की नाही, असं आपण जे एक विचार करतो की हे त्याचं प्रूफ आहे, हे असंच घडतं आहे, असंच वाईट गोष्टी चाललेल्या आहेत. तेव्हा जेव्हा आपल्याला असं गोष्टी कळतं की आपण जे डोळ्यांनी बघतोय, जे सत्य समजतोय ते तसंच असतं असं नाही, कधीतरी पूर्वानुभवामुळे किंवा त्याच त्याच गोष्टी आधी बघितल्यामुळे आपलं ब्रेनच तसं हे झालेलं आहे की आपल्याला ती तितकी नकारात्मक गोष्ट नसली तरी ती जास्त नकारात्मक वाटते आहे. म्हणजे तो ब्लू ब्लू डॉट आहे तो आपण बघून आपल्याला इतकी सवय झालेली आहे की जो नंतर जांभळा रंगाचा जो डॉट आहे त्याला पण आपण निळा समजायला लागलेलो आहे. तर तसंच लोकांच्या बाबतीत तर आपलं झालेलं नाही आहे ना, परिस्थितीच्या बाबतीत तर असं आपलं झालेलं नाही आहे ना, हे आपण थोडंसं स्वतः विचार करून बघू शकतो, बघावा. यासाठी हे मी आज तुमच्याबरोबर शेअर करते आहे. सो आवडला तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.